आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिंडोरी जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात नवागत विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेशोत्सव व मोफत पाठ्यपुस्तक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी उच्च माध्यमिक विद्यालय शालेय समिती अध्यक्ष दत्तात्रय जाधव, ज्येष्ठ सदस्य गुलाब तात्या जाधव, सुभाष बोरस्ते, गणपतराव जाधव, केशवराव खराटे, अशोक निकम, साहेबराव घोलप, शैलाताई उफाडे, प्राचार्य रमेश वडजे, उपप्राचार्य उत्तम भरसट, पर्यवेक्षक श्रीमती प्रतिभा मापारी, रावसाहेब उशीर आदी मान्यवर उपस्थित होते. शालेय आवारामध्ये तोरणे, फुगे लावून सुशोभित करण्यात आले होते. शाळेच्या गेटपासून नवोगत विद्यार्थी व मान्यवर यांना ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक हर्षोल्लासात शाळेत आणण्यात आले. शालेय प्रवेशद्वाराजवळ नवागत विद्यार्थ्यांचे महिला शिक्षकांनी औक्षण करून गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी शाळेतील सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना प्रमुख अतिथींच्या हस्ते मोफत पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. तसेच इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार अंतर्गत मिष्टान्न वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य रमेश वडजे यांनी केले. प्रास्ताविकात वडजे यांनी शालेय गुणवत्ता उपक्रम व योजनेची माहिती सांगून नवीन शाळेचे विद्यार्थी व उपस्थित पालकांचे स्वागत केले. मान्यवरांच्या वतीने सौ शैलाताई उफाडे यांनी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कथार यांनी तर आभार पर्यवेक्षक रावसाहेब उशीर यांनी मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष कथार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.